गोष्टीचं नाव आहे दिवास्वप्न. मुलांनो, तुम्हाला कधी झोपेमध्ये स्वप्न पडतात का? कधी पर्यांची, कधी राक्षसांची, कधी कधी परीक्षेची सुद्धा. पण दिवास्वप्न आणि झोपेत पडणारं स्वप्न ह्याच्यात फरक आहे बरं का. दिवास्वप्न हे जागेपणी पडतं, म्हणजे काही जण तंद्रीत असतात, ते कल्पना करत राहतात आणि त्या कल्पनेतच रमतात आणि ते सगळं त्यांना खरं खरं वाटायला लागतं. अशा दिवा स्वप्नात रमणाऱ्या गणूची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा गणू लहानपणापासूनच तंद्रीत असायचा. लहान असताना शाळेत जायचा. एक दिवस वर्गामध्ये बाई गणित शिकवत होत्या. त्यांनी काय केलं, फळ्यावरती 10 गणितं दिली. पहिलं गणित होतं 2 + 2. गणू फळ्याकडे बघत होता. त्याला पहिलं गणित दिसलं, 2 + 2, अरे 4. त्याला उत्तर आलं. त्यांनी पटकन मोठ्याने उत्तर सांगितलं. बाई म्हणाल्या, बरोबर, शाबास. गणू खुश झाला. अरे वा, मला गणित आलं, आता मला सगळी गणितं येणार, मला पहिला नंबर येणार माझा, आणि लोक माझं कौतुक करणार, मला बक्षीस मिळणार, आणि त्या बक्षिसाचे जे पैसे मिळतील ना त्याचे मी चॉकलेट आणणार. मग वर्गातली मुलं चॉकलेट मागतील, मी मुळीच देणार नाही त्यांना. जर कोणी हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला ना तर असा काही जोरात बुक्का मारीन की बस, असं म्हणून त्यांनी जोरात बाकावरती मूठ आपटली. पण झालं काय, ती मूठ आपटल्यामुळे तिथलं कर्कटक हाताला टोचलं आणि मधला जो काही सगळा वेळ गेला तोपर्यंत बाईंची बाकीची अवघड गणितं शिकवून पण झाली. शिकायचं राहूनच गेलं. हळूहळू असाच गणू मोठा होत गेला. आता पोटा पाण्यासाठी काहीतरी काम तर बघायला हवं, पैसे मिळवायला हवेत, काय करावं बरं? एक दिवस गणू विचार करत रस्त्याने चालला होता. जाता जाता त्याला झाडापाशी एक माणूस उभा दिसला. तो त्या झाडाकडे वरती बघत होता. गणू त्यांच्याजवळ गेला आणि म्हणाला, दादा, तुमच्याजवळ माझ्यासाठी काही काम आहे का हो? त्या माणसालाही बरं वाटलं, कारण त्या झाडाच्या फांद्या खाली आल्या होत्या.
त्या येणाऱ्या जाणाऱ्यांना डोक्याला लागतील की काय असं वाटत होतं. तो माणूस म्हणाला, हे बघ, या खाली आलेल्या फांद्या तोड, त्या बाजारात जाऊन विक, त्याचे पैसे तुला घे, शिवाय मी तुला तोडण्याचे 20 रुपये देईन. अरे वा, 20 रुपये! गणू खुश झाला. शिवाय ही लाकडं पण विकणार, त्याचे पैसे मिळणार, मग अजून पैसे होणार, मग त्या पैशातनं मी आणखी लाकडं विकत घेणार, ती मी विकणार, मग मला आणखी पैसे मिळतील, मग मी एक दुकान काढीन, म्हणजे लाकडाची वखार, मोठीच्या मोठी. मग मी एका नोकराला कामावर ठेवीन, नोकर सगळं काम बघेल. नोकरांनी जर माझं ऐकलं नाही तर मात्र, असा त्याचा विचार चालू असतानाच तो केव्हा झाडावर चढला होता. त्यांनी झाड तोडायला सुरुवात केली होती. तेवढ्यात रस्त्याने एक वाटसरू आला. त्यांनी बघितलं, अरे बाप रे, हा कोणीतरी जो झाडावर बसलाय तो जी फांदी तोडायची त्याच्यावरच बसलाय. तो माणूस जोरात हाका मारायला लागला, अहो उतरा खाली, उतरा, पडाल. पण इकडे गणूच्या डोक्यात विचार चालूच. त्यांनी विचार केला, नोकरांनी जर ऐकलं नाही तर मला असा राग येईल आणि त्याच्या पाठीत असा काही जोरात दणका घालीन, असं म्हणून हातात जी कुऱ्हाड होती त्याचा जोरात घाव त्या फांदीवर घातला आणि फांदी सकट गणू खाली आला. नशीब ती फांदी बरीच खालची होती, त्यामुळे त्याला फारशी दुखापत झाली नाही. झाडाचा मालक तिथेच उभा होता. तो म्हणाला, ए बाबा, तू कुठलंच काम करू नकोस, उगाच मला तुला दवाखान्यात नेऊन खर्च करावा लागेल, जा, काही पैसे बिसे मिळणार नाहीत. झालं, हे पण काम गेलं. तोपर्यंत वाटसरू थोडा पुढे गेला होता. गणू धावत धावत त्याच्या मागे गेला. अहो दादा, तुम्ही खरंच भले दिसताय. अहो तुम्ही ओळखलं तो मी खाली पडणार आहे म्हणून. आता एक काम करा ना, तुम्हीच मला जरा काहीतरी काम द्या की. काय करू काम मी? त्या माणसाने विचार केला, ह्याला काय काम द्यावं. त्याला समोर एक डेअरी दिसली. त्या डेअरीतून त्यांनी काय केलं, दह्याचा एक घडा आणला, म्हणजे डेरा, मातीचं भांड. त्यांनी गणूला सांगितलं, हे बघ, हे एक माप घे आणि तू दही विक, 10 रुपयाला एक माप. गणू खुश झाला, डोक्यावर डेरा ठेवला, ओरडायला लागला, दही घ्या ओ दही, 10 रुपयाला एक माप. दोन बायका आल्या, अहो दादा, जरा चव देता का दह्याची? हो देतो की. त्यांनी डेरा खाली ठेवला, त्यांना चाखायला दही दिलं. मस्त मधुर दही होतं. त्यांनी एक एक माप दही घेतलं आणि 20 रुपये गणूला मिळाले. पैसे मिळाल्याबरोबर डोक्यात विचारचक्र सुरू झालं. त्यांनी डोक्यावर घडा ठेवला आणि चालायला सुरुवात केली. या घड्यामध्ये किती बरं असेल दही? असेल 20-25 माप. हा, म्हणजे 200-250 रुपये नक्की मिळणार. चला मग काय, 200-250 रुपये मिळाले की आणखी डेरे विकत घेईन, ते दही विकीन, मग मला खूप पैसे मिळतील. मग मी एक मोठी डेअरी खोलीन, त्या डेअरीमध्ये कामाला नोकर ठेवीन, त्या नोकराला अधूनमधून डोक्यावरून सुद्धा दही न्यायला लावीन आणि विकायला लावीन, मला खूप पैसे मिळतील. जर त्यांनी असं माझं काम ऐकलं नाही तर मात्र मी त्याला असा जोरात गुद्दा हाणीन की ज्याचं नाव ते. असं म्हणून गणूनी काय केलं, हातामध्ये माप धरलं होतं घट्ट, त्या मापाच्या सकट मातीच्या डेऱ्यावर एक जोरात ठोसा मारला आणि काय झालं, मातीचाच डेरा तो फुटला आणि गणूच्या डोक्यावर अंगावर सगळं दही सांडलं. गणू सगळा बरबटून गेला आणि पैसे मिळवण्याचं स्वप्न तिथेच हरवलं.